नमस्कार, महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, nuksan bharpai जमा झालेली आहे. ती हेक्टरी दहा हजार रुपये झालेली आहे. ती कोणत्या जिल्ह्यांसाठी झालेली आहे आणि त्यासाठी कोणते पात्र जिल्हे आहेत, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राज्यातील अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे ज्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहेत शेतकरी मित्रांनो, त्यांच्यासाठी राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. सरकारने विशेष बाब म्हणून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी दहा हजार रुपये दराने अनुदान देण्यास मंजुरी दिली आहे. हे अनुदान जास्तीत जास्त तीन हेक्टर क्षेत्राच्या नुकसानीसाठी लागू असणार आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना नुकसानमधून सावरण्यास मदत करण्यासाठी आणि त्यांना तातडीने दिलासा देण्यासाठी राज्य शासनाने हे पाऊल उचलले आहे. या योजनेसाठी एक हजार सातशे सत्तर कोटी रुपयांचा निधी वितरित केला आहे. करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून येत्या पंधरा दिवसात हे अनुदान टप्प्याटप्प्याने थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर आजपासूनच सर्व शेतकऱ्यांच्या टप्प्याटप्प्याने अकाउंटवरती पैसे येण्यास सुरुवात होईल. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू.